बघा किती मस्त ताजी ताजी बोईट मच्छी आज आणली आहे. बघा किती फ्रेश दिसत आहेत आणि मोठे मोठे बोईट आहेत. आज मी आमच्या agri पद्धतीमध्ये बोईट माशाचं कालवण बनवून दाखवणार आहे. मस्त तिखट आंबट असं बनवणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. सगळ्यात आधी ही मच्छी मी साफ करून घेते. बोईट मच्छी छान साफ करून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आहे. 2 मासे मी बनवायला घेतलेत, बाकी ठेवून दिले. सगळ्यात आधी आपण मसाले घालूया. सगळ्यात आधी हळद, त्यानंतर आपला घरगुती agri मसाला, त्यानंतर चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. एका वाटीमध्ये मी चिंच आणि कोकम पाणी टाकून ठेवलं होतं, ते सगळं घ्यायचं आहे आपल्याला. पाण्यासहित ते कोकम आणि चिंच घ्यायची आहे. चिंच आणि कोकम असं मिक्स टाकलं ना की आपल्या कालवणाला खूप छान टेस्ट येते, मस्त छान तिखट आंबट असं होतं. मसाले मिक्स करून घेऊया. या सगळ्या मच्छीला व्यवस्थित लावून घेऊया. आपली रायगड कट्टा स्पेशल घरगुती हळद आणि घरगुती agri मसाला तयार आहे. लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा. त्यासाठीचा नंबर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मच्छीला मसाले लावून झालेत, लगेचच फोडणी करायला घेऊया. फोडणीसाठी टोपामध्ये तेल गरम करून घेतलं. तेलावरती 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या चेचून टाकल्यात, वरून थोडंसं हिंग टाकलं आहे आणि आपली मच्छी टाकली आहे. मच्छीची फोडणी दिली आहे. ताटाला मसाला लागला आहे, त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि तो मसाला सगळा धुवून घ्यायचा आहे. या सारामध्ये टाकायचं आहे ते पाणी. आणखी थोडा मसाला लागला आहे, मी पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकते आणि तोही मसाला या पाण्यामध्ये मिक्स करून ते पाणी मी या सारामध्ये वाढवून घेते. आता मी जास्तीचं पाणी नाही टाकणार आहे, कारण एवढंच सार किंवा रस्सा मला बनवायचा आहे. खूप पातळ सार नाही मला बनवायचं. झाकणात पाणी ठेवलं, एक वाफ काढून घेतली. 4 ते 5 मिनिटाची वाफ काढली आहे. झाकण काढलं आहे, बघा छान उकाळा आला आहे. मच्छी आपली तयार आहे. बोईट माशाचं कालवण तयार आहे. वरून कोथिंबीर टाकली आहे. त्यानंतर गॅस बंद केला. बोईट माशाचं मस्त आंबट तिखट असं कालवण तयार आहे. भाताबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतं आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. या पद्धतीने बोईट माशाचं कालवण बनवा, खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. या माशांना बोय पण बोललं जातं. काही ठिकाणी बोईट बोलतात, काही ठिकाणी बोय बोलतात.
इथे आपलं जेवणाचं ताट पण वाढून तयार झालं आहे. बघा, भाताबरोबर खूप छान लागतं बोईट माशाचं कालवण. आजची ही झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण दाबा, म्हणजे आपल्या पुढच्या व्हिडिओचं रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care. मस्त खा आणि स्वस्थ रहा.